उद्धव ठाकरेंनी केला राज ठाकरेंचा गेम. आताची सर्वात मोठी बातमी. एबी फॉर्मचा गोंधळ भाजपच्या गळ्याशी आला आहे. यामध्ये shivsena आणि मनसे हे देखील मागे नाही. ठाकरे बंधूंची युती असताना नाशिकमध्ये मात्र हे दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी युतीची घोषणा केली. त्याआधी नाशिकमध्ये या दोन्ही पक्षाचे नेते एकत्र आले होते. या युतीचे नाशिकमधील नेत्यांनी उत्साहाने स्वागत केले. महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपानंतर मात्र shivsena आणि मनसेमध्ये एक नवा वाद उभा राहिला आहे. जागा वाटप झाल्यानंतर एबी फॉर्म वाटपात शिवसेनेने मनसेच्या प्रभागात उमेदवारी दिल्याचे उघड झाले आहे. उमेदवारी अर्ज छाननीतून हा गोंधळ उघड झाल्याने मनसेच्या उमेदवारांनी संताप व्यक्त केला आहे. महापालिका निवडणुकीत भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले. shivsena आणि मनसेची नाशिकमध्ये युती झाली, मात्र जागा वाटप समोपचाराने झाल्यावर एक नवा वाद उभा राहिला आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.